सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीबाबतच्या धोरणांमुळे राज्यातील विशेषतः nashik जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडे केली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक पंधरा मे रोजी पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र modi यांची जाहीर सभा पार पडली. या सभेप्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत चर्चा करून त्यांना मागणीचे पत्र दिले आहेत. मंत्री भुजबळ यांनी पंतप्रधान modi यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, देशातील एकूण उत्पादनाचा साठ ते सत्तर टक्के कांदा महाराष्ट्र राज्यात पिकतो, तर राज्याच्या एकूण कांदा उत्पादनाच्या तुलनेत साठ टक्के कांद्याचे उत्पादन एकट्या nashik जिल्ह्यात होते. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कांदा हे एकमेव नगदी व जिव्हाळ्याचे पीक आहे. कांद्याच्या भावाचा परिणाम हा शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत असल्याने दरवर्षी त्याचे राजकीय पडसाद दिसून येतात. वास्तविक जागतिक बाजारपेठांमध्ये कांद्याची निर्यात वाढवण्यासाठी शासनाने प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. कांदा निर्यात मूल्य दर जास्त असल्याने निर्यातीला आपोआपच बंधने आली असून कमी प्रमाणात निर्यात होत आहे. परिणामी पाकिस्तान व इतर देश त्याचा फायदा घेत असून आपल्यापेक्षा इतर देशातून कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याने आपल्या परकीय चलनावर देखील त्याचा परिणाम होत आहे. शहरांमधील बाजारपेठांचा विचार करून कांदा निर्यात बंदीच्या धोरणाबाबत केंद्र शासन हस्तक्षेप करून शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे, अशी शेतकऱ्यांची भावना आहे. जेव्हा मातीमोल भावाने कांदा विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ येते तेव्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले जाते. महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील धान्य उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत मूल्य एम एस पी आणि त्या व्यतिरिक्त प्रति शेतकरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी रुपये वीस हजार प्रमाणे चाळीस हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर रक्कम दिली जाते. त्याच धर्तीवर कांद्याला सुद्धा किमान आधारभूत मूल्य आणि प्रोत्साहनपर रक्कम दिली जावी, अशी जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो, असे मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे. निर्यातीबाबत योग्य धोरण ठेवण्यात यावे, असेही भुजबळ यांनी नरेंद्र modi यांच्यासोबत चर्चा करताना त्यांनी सांगितले. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, nashik.